हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. काल गौरी आवाहन झालं, म्हणजेच गौराई आपल्या घरी येतात आणि आजच्या दिवस त्यांचा मुक्काम असतो. तर आजच्या दिवसात त्यांना छान मस्त पुरणपोळी केली जाते आमच्या घरात. बऱ्याचशा ठिकाणी खूप सगळ्या भाज्या, 15-16 भाज्या वगैरे काहीतरी केलं जातं तशा पद्धतीचं. पण आमच्या इथं पारंपरिक पद्धतीनं जसं आलंय पहिल्यापासून तसं आम्ही पुरणपोळीच करतो. आणि मग आपण इतर जे सगळे फराळाचे पदार्थ करतो, म्हणजे जसं की शंकरपाळी, करंजी, लाडू, चकली, हे सगळे जे पदार्थ आहेत ते सगळे. आणि आज आपण इतरांच्या घरच्या गौराया बघायला सुद्धा जात असतो, तर त्याच्यामुळे आजचा ब्लॉग हा खूप सुंदर अशा पद्धतीचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या मॅडम तयार होणार आहेत. चला आता काय करायचं?
पुरणपोळी.
गणपती बाप्पा आज आहेत ना, इथले देव सगळे वरती नेतात. वरती म्हणजे आता गौराया जिथं बसवलेल्या असतात ना तिथं मग आपल्याला ठेवावे लागतात. तर आज गणपती बाप्पाची आरती इथेच. फक्त ते अशा पद्धतीनं मांडलेले आहेत आणि त्याची पूजा केलेली आहे. इथं ही आईंची परडी, इथं ओटी भरायची राहिलेली आहे. आणि ह्या आपल्या गौराया अशा पद्धतीनं आपल्या ह्या गौराया. आणि आता इकडं आपल्याला बाकीच्या पण वस्तू मांडायच्यात ना, जसं की हे फळं असतील आणि हे फराळाचं. तर इथं राधिकाचं चाललेलं आहे फराळाचं भरती आहे तिनं. एका मिनी व्लॉगमध्ये तर मी तुम्हाला दाखवलंच होतं की आपण काय काय केले आणि हे सगळे पदार्थ आपण एकाच दिवसात केलेत बरं का. फक्त हे अनारसे काल आईंनी केलेत, कारण की त्याला पीठ मुरायला थोडंसं वेळ लागतं ना, तर त्यामुळे हे अनारसे काल केले. आणि हे आपले लाडू.
अनारसे काल केले आणि
<laughs> तर अशा पद्धतीने आणखीन भरायचं आहे, शेव वगैरे राहिलेली आहे भरायची, मग सगळं पत आपण इथं मांडू. हे तिनं मोजून प्लेट आणल्या की अगं तिनं राधिका गौरायांसाठी घेऊन, राधिका गौरायांसाठी पोहे घेऊन आलेली आहे.
थोड्या वेळ, थोड्या वेळ.
आता अजून आरती करायचं चालू. आणि मग
मग आता धूप लावत.
ठेवायला लागतील तर म्हणून सांगितलं, आजी धूप कुठून आणू असा रामाने विचारला की म्हणाली, तू काही काळजी करू नको, तुला जिथल्या गाई म्हशी पाहिजे जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मना कामना पूर्ती, जय देव जय. पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुरानी माता प्रसन्न झाली, रमणीय पावलानी महालक्ष्मी आली.
भरलंय.
किती वाजले हो?
4.
<laughs> बघा आमचे नवरोबा आज परत चालले ड्युटीला. सणासुदीच्या पण तुम्हाला सुट्ट्या नसतात का?
सणासुदीच्या नसतं सुट्ट्या आम्हाला काय.
हा
आम्हाला सुट्ट्या देऊन काय करायचं?
का बरं?
हां, सणासुदी
सणासुदीला सगळ्यांना सुट्ट्या असतात माहितीये का?
कोणतरी काम करतं म्हणून कोणतरी सुट्टी घेतं ना.
हा
कोणतरी काम करतं म्हणून कोणतरी सुट्टी घेतं.
होय का?
मग काय काय करायला?
आज ह्यांची नाईट ड्युटी आहे. काल गौराया यायच्या होत्या तर काल डे होती आणि आता आज
नाही. चल.
ते डोक्याला हेल्मेट का काय म्हणतात की राणी राणा म्हणतात सुसना तिथं बैठकीत लय सांगतात.
हे काय आता घ्यायचं जाता लगेच.
हो हो ना, नाही म्हणते.
ह्यांना गाडी बरोबरच म्हणलेलं मागून घ्या.
हो.
मग काय त्यांनी दिलं नाही. आता घेऊ आपण.
तुम्ही त्यांना म्हणायचं असतं ना.
आपण घेऊ आता.
कसं ठरलं असं या, कोण हळदी कुंकू लावणार आणि कोण साखर देणार?
दीदी साखर, मी हळदी कुंकू.
बघा ह्या दोघी जणी ताटच घेऊन बसलेल्या. हे काय काढते की. आता या आमच्या गौराया सज्ज झालेल्या आहेत इतरांना दर्शन देण्यासाठी आणि आम्ही जातो दुसऱ्यांच्या गौरायांचं दर्शन घेण्यासाठी. तर इथं आता मी तयार झालेली आहे, रक्षाबंधनची साडी नेसली. तर चला आता शितूकडे जायचंय आणि शितूला फोन केलता आणि शितूला म्हटलं की आम्ही तुझ्या घरी येतो. म्हणजे काय होते माहितीये का, गल्लीत पहिलं घर वरती तिचंच आहे, मग तिच्या घरी जाऊन सगळ्यांची घरं घेत घेत खाली यायचं.
तिथनं खाली.
या.
बाकी तिथं आमची.
काल तुम्ही काहून नाहीत आलात? ह्यांच्याच घरात वरती गेलात.
कोणाच्यात ना?
ही शेजाऱ्यांच्या.
आमची फिटिंग करणारी माणसं आली ती.
मी तुम्हाला पाहिलं होतं, म्हटलं ह्या परत दिसल्याच नाहीत मला.
नाही नाही नाही, फिटिंग करणारी माणसं आली ती.
या. Thank you, thank you.
पुढच्या वर्षी तुम्ही.
या वर्षी तर म्हणतात.
ते काय झालं, काल त्यांची माणसं आली ती हो, ते ह्याच्यावाली कुणबी दाखल्यावाली.
हा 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 हा.
आणि ती नेमकं त्यांना सापडा, ते म्हणले, पूनम काही बी करून तू आमच्या इथं घरी ये.
रानू, वाव, रानू तर हिरो दिसायला लागला बाबा.
मग काय तर.
हिरो.
हा ना.
साड्या बी चमकायला लागल्यात.
हा, तिला म्हटलं की आपण घेऊ लागू. ए सानू, इकडं बघ. छान आहे, छान आहे. आणि हा गणू आणि हा रानू. चला, सगळ्यात अगोदर तुझ्या घरी चल ग बाई. काय केलंय बघू देत ना काल आम्ही आल्यावर. शितूच्या गौराया.
काय ये.
अहो का बघ, हे बघितलं कसं आहे हो का?
केसांचा मी स्टेप देतोय.
ते म्हणते काकी आता चल पुढच्या घरी जावा का.
पडू नको बाबा.
तर आता शितूच्या घरनं आम्ही चाललेलो आहोत अख्ख्या गल्लीच्या गौराया बघायला. आणि हे बघा कसा आगाव आहे.
त्या दिवशी कमेंट पास.
हे शितू, तुझी गाडी दाखवायची राहिली अगं. काय झालं माहितीये का?
तू कोण आहे तर माहित नाही.
हा बरं, नाही नाही, काय होतं, जे लोक नवीन आलेत ना त्यांना कळत नाही की शितू कोण आहे. आणि जे लोक मला पहिल्यापासून पाहतात त्यांना माहिती आहे की ही आमची जाऊ आहे, चुलत जाऊ आहे. चुलत सांगावं लागतं बाई बरं का, परत त्यांना कळत नाही, ही घरात मग ते म्हणतील हे एकत्र राहते तर ही वेगळी ठेवली काय. <laughs> तसं काही नाही, ह्यांचं हे घर आहे, ही माझी चुलत जाऊबाई आहे. आणि त्या दिवशी ही पण कमेंट आली की तुम्ही तिची गाडीच दाखवली नाही. मी त्या गाडीचं शूट घेतलं आणि कसं झालं माहिती आहे का, गडबडीत गडबडीत ते म्हणजे माझ्याकडनं एक्सपोर्ट व्हिडिओ होत नव्हता, मग एक्स्ट्राच्या फाईली डिलीट करताना तीच फाईल डिलीट केली.
होय. आणि कधी काढलेला व्हिडिओ?
काढला होता, प्रशांत भाऊजी घेऊन आले ते गाडीत.
होय.
आता एखाद्या व्हिडिओमध्ये परत तुम्हाला तिची गाडी दाखवते. छान आहेत का लक्ष्म्या? ह्या शितूच्या बहीण बर का. म्हणजे शितूला आरतुर बोलायचं आणि ह्यांना आहो जाऊ बोलायचं. पहिल्या पहिल्या काय म्हणते ते नात्यानुसार. यांच्या घरी गौराया नसतात, तर त्याच्यामुळे त्या मम्मीला मदत करायला आलेल्या आहेत.
तर आता सकाळी खाल्ली पोळी, पण आता करते भाकरी, कारण की पोळ्या शिल्लक आहेत आणि चपात्या पण थोड्याशा शिल्लक आहेत. तर सगळीकडे गौराया बघून आलो, घरी आमच्याही खूप जण येऊन गेले आणि आता आजचा जो दिवस आहे तो अशा पद्धतीनं आपला गेलेला आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. परत म्हणजे आता उद्याच्याच ब्लॉगमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत बाय.